दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरातील शरणपूर रोड परिसर पुन्हा एकदा गोळीबार आणि दहशतीने हादरला आहे. 3 नोव्हेंबर रोजी बेथेल नगरमध्ये अज्ञात टोळीने अग्निशस्त्राचा धडाका, कोयत्यांनी, चॉपरने आणि बियर बॉटल्सने वाहनांची तोडफोड करत परिसरात भीतीचे वातावरण निर्माण केले होते. या गंभीर प्रकाराची सरकारवाडा police ठाण्यात तात्काळ नोंद करण्यात आली आणि मोठ्या प्रमाणावर तपासाची सुरुवात करण्यात आली. फिर्यादी मायकल भंडारी यांच्या तक्रारीवरून गुन्हा क्रमांक 342/2025 नुसार भारतीय दंड न्याय संहितेतील विविध कलमे, शस्त्र अधिनियम आणि फौजदारी कायदा सुधारणा कलमान्वये कडक गुन्हे दाखल करण्यात आले. आरोपींनी टोळी एकत्र करून शस्त्रांचा उघडपणे वापर केला, लोकांना थेट जीवे ठार मारण्याचा प्रयत्न आणि परिसरात दहशत पसरवण्याचा गुन्हा सिद्ध झाला. या प्रकरणात 14 आरोपींना अटक करण्यात आले. त्यात अजय देवरे, भारत कुराडे, विकी गुंजाळ, प्रेम जगताप, ओम उर्फ मोहित जगताप, निलेश रणमाळे, लंबोदर फसाळे, राहुल पवार, भूषण पवार, तुषार कापसे उर्फ टिके, राज पवार, दर्शन पवार, मानस जाधव आणि रोशन शिंदे यांचा यात समावेश आहे. याशिवाय 2 अल्पवयीन संशयितांना ताब्यात घेऊन बाल न्याय मंडळासमोर हजर करण्यात आले. तपासात उघड झालंय की दहशत निर्माण करणारी घटना पूर्वी गुन्हेगारी क्षेत्रात एकत्र काम करणाऱ्या दोन गटांमधील हर्षद पाटणकर आणि राहुल पवार यांच्यातील वैयक्तिक वैमनस्यातून घडली आहे. फरार आरोपींचा शोध सुरू असून जप्त केलेल्या साहित्यामध्ये अग्निशस्त्र आणि कोयते समाविष्ट आहेत. या गुन्ह्यांवर सरकारवाडा police ठाण्यात आणखी एक गुन्हा, गुन्हा नंबर 346/2025 दाखल करण्यात आलाय. भारतीय न्याय संहिता, शस्त्र अधिनियम, फौजदारी सुधारणा कायदा तसेच महाराष्ट्र police कायदा कलम 135 नुसार कठोर कारवाईची चौकट तयार करण्यात आली आहे. ही संपूर्ण कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक police आयुक्त सुधाकर सुराळकर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ police निरीक्षक सुरेश आव्हाड, police निरीक्षक गुन्हे शाखा प्रवीण चव्हाण तसेच गुन्हे शोध पथकातील अधिकाऱ्यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. बेथेलनगर गोळीबार प्रकरणात शस्त्रांसह टोळी अटकेत, अन्य फरारांचा शोध अद्याप सुरू आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.